तर आजच्या दिवसाची सुरुवात ही साफसफाईने होते. तुम्ही बघताय मल्हार छोटासा झाडू घेऊन मस्त साफसफाईला लागलेला आहे. तर हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर मी प्रियंका तुमचं स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संडे होता, त्याच्यामुळे जास्त काही काम नव्हतं घरात, जेवण बनवायचं नव्हतं. सो म्हटलं चला आज पुन्हा एकदा साफसफाईचं मिशन स्टार्ट करूया आपण. तर kitchen क्लीन करायचा होता, अर्धा बाकी आहे तो. तर आज बेडरूमपासून सुरुवात केली. काही वरच्या वरच्या गोष्टी आहेत त्या क्लीन करून घेतल्या. तर बेडरूमला आज झाडू मारायचा, म्हणजे रोजच झाडू मारतो, पण आज सगळे उठले होते तर पूर्ण कोपरान कोपरा झाडून घ्यायचं ठरवलं. तर सगळीकडे झाडू वगैरे मारून घेतला. आणि मग नंतर ही ह्यांची खुर्ची आहे, ऑफिसला ते रोज वापरत असतात, त्याच्यावर बसत असतात, त्याच्यामुळे ती काही क्लीन करायला मिळत नाही. तर आता ह्याला 3-4 महिने किंवा 6 महिने झाले असतील, त्याच्यानंतर आज ही क्लीन करायला काढलेली आहे मी. तर ह्याच्यावरचं जे कवर आहे ते अशा पद्धतीने पूर्ण निघतं आणि त्याच्या आतमध्ये जो स्पंज आहे तर तोसुद्धा वेगळा होतो. आणि तो ते काढलं, आतमधून पूर्ण साफ पुसून घेतली, छान व्यवस्थित क्लीन करून घेतली आणि त्याच्यावरचं कवर धुवायला टाकलं. आज धुवून घेतलं छान ते पण. म्हटलं आज छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या क्लीन होतील, कारण की कपडेसुद्धा नव्हते जास्त धुवायला. तर हे बघा, इथे हा स्टडी टेबल आहे. इथे रोज त्यांचं वर्क फ्रॉम होम म्हणजे ऑफिस चालू असतं, त्याच्यामुळे हा कोपरा काय क्लीन करायला मिळत नाही. आणि ही झोळी आहे जी मल्हार झाल्यानंतर इथे आम्ही बांधली होती, पण ती तशीच ठेवलेली आहे, कारण की कधी कधी मल्हारला मध्ये आठवण येते झोळीत झोपायची. आणि त्यानंतर हा फोटो आहे, जेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हा लावला होता तो फोटो आणि अजूनपर्यंत तसाच ठेवलेला आहे आठवण म्हणून. किंवा तो खूप असा पॅक भिंतीला बसलेला आहे, त्याच्यामुळे तो निघतच नाही आहे. जेव्हा काढायचा असेल तर तो फाटेल पूर्ण, त्याच्यामुळे आम्ही काही काढलेला नाही आहे. त्यानंतर मी आले kitchen मध्ये. आज हे वरचे जे कपाटं आहेत ते सगळे मला क्लीन करायचे होते, तर मग मी ते एक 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 करून सगळे खाली काढायला सुरुवात केली. बरण्या वगैरे जे काही आहे ते सगळं खाली काढून मग साबणाच्या पाण्याने छान क्लीन करायचं असं ठरवलं होतं. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, कसा मी माझा पूर्ण kitchen क्लीन करते आणि माझ्या kitchen मध्ये काय काय सामान आहे हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. तर सगळ्या बरण्या वगैरे मी खाली काढून घेतल्या. आणि हे बघा, थोडंसं आपल्या छोट्याशा कात्याने, म्हणजे मी त्या दिवशी तुम्हाला दाखवला तो जो नॉर्मल कात्या आहे ना, कपडे धुवायला किंवा आपण अंग घासायला वापरतो, तो जो खराब झालेला असतो तो कात्या आम्ही ठेवलेला आहे. तर तो कात्या असं कपाट वगैरे वरच्यावर, कारण की काय होतं, आपण जेवण बनवताना जेवणाची वाफ जी उडते ना, तरी संपूर्ण कपाटांवर वगैरे वरती जाऊन बसते आणि अशा गोष्टींवर आपण अशा रफ कात्याने घासू नाही शकत, तर त्या सॉफ्ट कात्याने आपण घासू शकतो, तर पटकन चिकटपणा पण त्याचा निघून जातो, म्हणून तो ठेवलेला आहे. तर त्याच्याने मी असं वरच्यावर हात फिरवून घेतला आहे मस्त आणि मग ओल्या कपड्याने म्हणजे छान असं कडक पिळून घेतला आणि त्याच्याने पुसून घेतलेलं आहे. खूप छान आणि क्लीन निघतात हे प्लायवूड जे आहेत ना, तुम्ही बघताय खूप असे चमकताय. तुम्ही झाल्यानंतरसुद्धा बघाल की एका पुसण्यामध्येच पटकन असे क्लीन होतात ते.
तर ते सगळं पुसून झालं. तर ह्या बरण्या मी संपूर्ण रिकाम्या केल्या आणि घासून छान व्यवस्थित पाणी नितळण्यासाठी ठेवून दिल्या. तोपर्यंत मल्हार आणि त्याचे बाबा आले. ते येताना अंडे आणि पाव घेऊन आले होते. आज ऑमलेट ब्रेड करायचा ठरलं होतं, कारण की जेवायला आम्ही दोघंच होतो घरी आणि आम्ही दोघं असलो ना की पूर्ण प्रॉपर जेवण बनवत बसा असं नाही करत. तर आम्ही असंच काहीतरी वरच्यावर बनवतो आणि जे खातो, जेणेकरून पोटही भरेल आणि जास्त असं तामझाम नाही लागणार की जास्त वेळ नाही जाणार. तर कारण की पप्पा म्हणजे सासरे नव्हते आज घरी जेवायला, त्याच्यामुळे असंच omletpav करायचा ठरवला. तर मस्त त्यांना असे 2-3 पाव बनवून दिले, त्यांनी खाल्ले. त्याच्यानंतर मी सुद्धा खाल्ला, मल्हारलाही भरवला आणि मग अर्धा पाऊण तासामध्ये माझं काम हे जेवणाचं पटकन फिनिश झालं आणि मग नंतर पुन्हा एकदा मी माझ्या कामाला तयार झाले. तर हे बघा, खूप छान लागतं. तुम्हीसुद्धा असं कधीतरी संडेला किंवा सॅटर्डेला जर तुम्ही घरी असाल ना, तर जास्त तामझाम न करता असं करू शकता. तर तुम्ही बघितलं, मल्हारने ऑलरेडी एक अंडं खाली जमिनीवर फोडून टाकलं होतं आणि एक अंडं त्याच्या हातात होतं, तो फोडायच्या बेतातच होता. तर त्याचं काही ना काहीतरी असं चालूच होतं. बाहेर एक अंडं घेऊन पळाला होता, त्याच्यामागे मी गेली होती. तर हे बघा, आता हे मध्येच नवीन एक काम निघालं माझ्यासाठी. माझी जी फ्रेंड आहे, तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळाली असेल, सोनाली म्हणून, तिच्याकडे फ्लावर्सचे असे भरपूर झाडं होती. सो तिने मला कटिंग्स आणून दिल्या होत्या, कारण की ह्या 3 कुंड्या माझ्याकडे रिकामी होत्या. तर मी तिला म्हटलेले मला कटिंग्स आणून दे आणि नेमकं तिला पण आजचाच मुहूर्त मिळाला द्यायला. तर मग हे काम मध्येच मला वाढलं. तर हे बघा, तुम्हाला मी दाखवते तिने मला कुठले कुठले कटिंग्स आणून दिलेले आहेत. जेट प्लांट म्हणून आहे ना, तर त्याचे 2 कटिंग्स आणून दिलेले आहेत. हे सदाफुलीचं एक आणून दिलेलं आहे आणि हे चिनी गुलाबचे 3-4 कटिंग्स तिने मला आणून दिलेले आहेत. तर ती मला म्हणाली की आता लगेचच लावते, जेणेकरून खराब होणार नाहीत, म्हणजे ते जास्त चांगले ग्रो होतील. तर मी पटकन आता ते हातातले बाकीचे सगळे कामं साईडला ठेवून दिले आणि हे लावायला लागली. मध्येच मग मला ह्याला अर्धा ते पाऊण तास गेला ह्या लावण्यामध्ये, कारण की ह्या कुंड्यांतली माती पूर्णपणे सुकली होती, कारण की त्याच्यामध्ये काही लावलेलंच नव्हतं. तर माती खूप कडक झालेली होती, तर ती पूर्ण मला फोडायची होती, पुन्हा एकदा तिला सॉफ्ट करायची होती आणि मग परत त्याच्यामध्ये ते प्लांट्स लावायचे होते. त्याच्यामध्ये खत वगैरे घातलं आणि छान व्यवस्थित लावून दिले. तर हे बघा, हे 3 मेंबर्स आता फॅमिलीमध्ये पूर्ण वाढलेले आहेत, म्हणजे माझ्या विंडोमध्ये वाढलेले आहेत. सध्या मला गार्डनिंगचं खूप असं बोलतात ना, खूप छान वाटायला लागलं आहेत. गार्डनिंग करायची इच्छा होते आहे, पण आपल्याकडे विंडो छोट्या असल्यामुळे जास्त काही करता येत नाही आहे मला. आणि मल्हार आहे घरामध्ये, तो हॉलच्या विंडोमध्ये उतरतो आणि सगळे झाडांची पानं किंवा फुलं वगैरे असेल ना, तर तो तोडून टाकतो. त्याच्यामुळे मग सध्या थोडं थोड्याच गोष्टी मी खूप कंट्रोल करते आहे प्लांट्स वगैरे आणण्यासाठी. तर बघू फ्युचरमध्ये करेनच. तर हे बघा, तुम्ही बरण्या बघितल्या, मी त्या छान स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या, त्या पुसून घेतल्या आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा ते जे काही होतं ते डाळी वगैरे ते सगळ्या भरून ठेवल्या आणि त्या त्याच्या त्याच्या जागी ठेवून दिल्या. तर त्याच्या बाजूचा हा दुसरं कपाटसुद्धा मी पूर्ण आता खाली रिकामं केलेलं आहे. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी कॉकरी जे युनिट आहे ना तसंच बनवलेलं आहे. हे काचेचे भांडे सगळे तिथे ठेवलेले आहेत. तर हे आईस्क्रीमचं तर ह्याच्यात आईस्क्रीम खाल्ली होती, तर ते मी असंच साठवून ठेवले. दोन आमच्या दोघांसाठी आम्ही आईस्क्रीम घेतल्या होत्या. तर ते चिनी मातीचं होतं, त्याच्यामुळे मी घरी घेऊन आले आणि ते तसेच ठेवलेले आहेत. म्हटलं काहीतरी शोसाठी किंवा काहीही यूज करता येईल म्हणून. तर हे बघा, ह्या वाट्या आहेत काचेच्या आणि हे असं छान बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर मी ते सगळं काढून मस्त तेही कपाट छान क्लीन केलं आणि पुन्हा आपापल्या जागी सगळ्या वस्तू व्यवस्थित सोयीनुसार लावून दिलेल्या आहेत. तर बघा किती छान क्लीन दिसत आहे. वरचंसुद्धा मी पूर्ण क्लीन केलेलं आहे, ते सुद्धा छान साफ वगैरे करून ठेवले. आणि थोडा वेळ मी कपाट हे ओपनच ठेवले आहे, कारण की आपण कंटिन्युअसली बंद करून ठेवतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वास म्हणजे हवा दमट असं कोंडल्यासारखी होते आणि त्याच्यातून वास यायला लागतो. तर मी त्याच्यामध्ये कापराच्या वड्या टाकलेल्या आहेत, भीमसेन कापूर टाकलेला आहे, जेणेकरून कॉक्रोच किंवा किडे वगैरे जास्त काही होणार नाहीत आणि वाससुद्धा सुगंधसुद्धा जरा चांगला येईल त्याच्यातून अशा हिशोबाने. तर ते ह्या साईडचे सगळे कपाटं माझे क्लीन करून झालेले आहेत, म्हणजे आवरून झालेले आहेत. आता हे समोरचे जे ते वरचे आहेत ना, तर ते मी क्लीन करायला घेतले आहेत. तर सगळे भांडे मी म्हणजे तिथे जास्त काही नाही आहे, तिथे 2 बकेट्स आहेत, एक टाकी आहे, इडलीचं भांडं होतं तिथे आणि हंडा कळशी वगैरे अशाच नॉर्मल गोष्टी आहेत. तर त्या मी एक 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 खाली काढल्या आणि इकडे तिकडे सरकवून असं पुसून घेतलेलं आहे संपूर्ण खाली, कारण की सोबतीला कोणी नव्हतं माझ्या की मी कोणाच्या तरी हातात देईल आणि मग ते खाली ठेवतील असं नव्हतं. तर मग तिथे एक एक बाजूला सरकवलं आणि ती जागा रिकामी झाली का तेवढ्या जागेत पुसून घेतलं असं, जेणेकरून जास्त त्रास होणार नाही. खाली चढा वर चढा, सोबत कोणी असलं तर ह्या सगळ्या गोष्टी जरा बऱ्या पडतात. तर अशा पद्धतीने ही साईडसुद्धा मी छान व्यवस्थित क्लीन करून घेतली आहे. म्हणजे मी आजच्या दिवसात ऑलमोस्ट सगळा kitchen पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. त्याचे दरवाजेसुद्धा मी असंच विमचं जे पाणी आहे ना, विम बार आपला भेटतो लिक्विड, त्याचं लिक्विडच्या पाण्याने वरच्यावर मी नॉर्मल काथ्याने हात फिरवलेला आहे, म्हणजे जेणेकरून चिकटपणा असतो तो सुद्धा निघून गेलेला आहे आणि ओल्या कपड्यांनी छान हात फिरवून घेतलेला आहे. तर छान असे चमकत आहेत मस्त. कमीत कमी 8 ते 15 दिवस तरी kitchen असं खूप छान नवीन झाल्यासारखं वाटेल, आता फ्रेश वाटेल. 8 दिवसां किंवा 15 दिवसानंतर पुन्हा जैसे तेच होणार आहे, हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. ज्या kitchen मध्ये कंटिन्युअसली असतात त्यांना माहिती की थोडे दिवस फक्त असं नवीन झाल्यासारखं फील होतं की हा बाबा आजच kitchen काहीतरी बनवलं आहे असं वाटतं. पण ठीक आहे, काही हरकत नाही, हे चालूच राहणार आहे. परत 2-3 महिन्यानंतर पुन्हा ही साफसफाई, पुन्हा हे सगळं हे आपल्याला करावंच लागतं. तर हे काही आपल्या बायकांसाठी संपणार नाही आहे.
तर हे सगळं करता करताच 4 ते 5 वाजले मला संपूर्ण. आणि मग थोडा वेळ मल्हारला घेऊन मी झोपले आणि माझाही आराम झाला आणि मल्हारचाही आराम झाला. आणि मग संध्याकाळी पुन्हा एकदा 6 वाजता जेवणाला लागले. तर आज मी डाळ कांदा बनवलेला आहे, कारण की भाजीला काय बनवू हे समजतच नव्हतं. तर मग पटकन अशी इन्स्टंट recipe म्हणून मी डाळ कांदा बनवलेला आहे. त्यानंतर हा मसाले भात होता, कालचा होता पण तो अजून चांगला होता, त्याच्यामुळे तोच गरम केला आणि भात तर काही मी घातला नाही. आणि इथं भुर्जी बनवलेली होती आणि हा थोडासा भात मल्हारसाठी घातलेला होता, कारण की मल्हार फक्त प्लेन राईस खातो, दुसरा अजून खात नाही तिखट वगैरे, त्याच्यामुळे असं जेवण बनवलेलं आहे आता. तर हे बघा, आता जेवण वगैरे झालं, सगळं kitchen क्लीन केलेलं आहे, झोपायची वेळ झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते मी आज सकाळपासून एक्झॅक्टली काय काय केलेलं आहे. तर हे दोन्ही कपाटं आज क्लीन केले, हे पूर्ण काढून वरचेसुद्धा जे आहेत ना ते सुद्धा सगळं खाली काढून सगळं साफ केलेले आहेत. लाद्या त्याच्या आतमध्ये आहे ते सगळं पुसून घेऊन पुन्हा ठेवून दिलेलं आहे. व बाहेरून आतून दरवाजेसुद्धा छान साबण म्हणजे निरम्याचं पाणी लावून छान स्वच्छ केलेले आहेत. आणि इकडची ही जी हा पूर्ण पट्टा आहे तो पूर्ण क्लीन केलेला आहे. आता फक्त राहिलेलं आहे kitchen मध्ये काम. तर हे जे खाली ट्रॉल्या आहेत ना फक्त इतक्याच क्लीन करायचा बाकी राहिले आहेत. हे कपाटसुद्धा तुम्ही पाहिलं की त्या दिवशी साफ झालेलं आहे पूर्ण. आणि ह्या ट्रॉल्या फक्त आता क्लीन करायच्या बाकी आहेत. अशा तर मी झाडू मारून घेतलेला आहे, फक्त त्या पुसून वगैरे घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आणि विंडोच्या काचा राहिलेल्या आहेत तेवढ्या फक्त क्लीन करायच्या आहेत. बाकी kitchen ऑलमोस्ट सगळं क्लीन झालेलं आहे. ही सुद्धा भिंत पुसून झालेली आहे, आज निरम्याच्या पाण्याने छान पुसून घेतलेली आहे. तर सगळं kitchen झालेलं आहे आज. तर अशा पद्धतीने आजचा दिवस माझा हा पूर्ण कामातच गेलेला आहे. तर इथेच मी आपल्या व्हिडिओची सांगता करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye. Shri Swami Samarth. Good night.